तर एक महत्त्वाची बातमी हाती आली आहे. उमरेड नागपूर महामार्गावर एक भीषण अपघात झालेला आहे. election duty आटोपून परतताना शिक्षकांचा मृत्यू झालाय. पहाटे 4 वाजता चार चाकीचा अपघात झाला आणि यात 2 शिक्षकांचा मृत्यू झालाय तर 2 जण जखमी झालेत. हा अपघात झालाय तो उमरेड नागपूर महामार्गावर. election duty संपवून हे शिक्षक जे आहेत ते परतत होते आणि परतताना या शिक्षकांचा अपघात झाला, ज्यात 2 शिक्षकांचा मृत्यू झालाय तर 2 शिक्षक जखमी झालेत. पहाटे 4च्या सुमारास हा अपघात झालाय. 4 चाकीमध्ये हे शिक्षक होते, त्यातील दोघांचा मृत्यू झालाय तर 2 गंभीररित्या जखमी आहेत. हा अपघात झालाय तो उमरेड नागपूर महामार्गावर. दृश्यांद्वारे आपण पाहू शकतो, जे फोटोज आपल्याला स्क्रीनवर दिसतात त्यातून हा अपघात किती भीषण स्वरूपाचा होता त्याची ही दृश्य आहेत. आणि ही 2 शिक्षक आहेत ज्यांचा या अपघातात दुर्दैवी असा मृत्यू झालेला आहे. election duty आटोपून हे चारही शिक्षक परतत होते, त्यातील दोघांवर काळाने घात केलेला आहे आणि दोघे गंभीर जखमी आहेत. पहाटे 4च्या सुमारास या चारचाकीचा अपघात झालाय आणि यात दोघांना आपला जीव गमवावा लागलेला आहे. election duty होती ती आटोपून हे चारही शिक्षक परतत होते आणि यावेळी उमरेड नागपूर महामार्गावर हा भीषण असा अपघात झालेला आहे.